काय युद्ध आहे राव हे. मला खरंच असलं युद्ध बघितलं म्हणजे खरंच माणसाची लय तयारी होत असेल. भारत पाकिस्तान युद्ध, भारत बांगलादेश युद्ध, वाह काय युद्ध झाले असतील राव. या युद्धातून आजच्या तळात काय युद्ध झाले असतील राव. खरंच असले युद्ध बघून ना याला खरी तयारी करता येत असेल. हम्म, वा हा हा क्या बात आहे, वा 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 काय धडक आहे वा.
काय हो, तुम्ही सारखे सारखे युद्धाचेच व्हिडिओ पाहतात, दुसरे व्हिडिओ नाही भेटत का तुम्हाला? नुसतं युद्ध, हे युद्ध, ते युद्ध, ते युद्ध, कशामुळे पाहतात तुम्ही हे वि- युद्धाचे व्हिडिओ? सांगा बरं मला.
अगं बाई, आपला संसार आपला संसार म्हणजे काय तुला काय वेगळं वाटलं काय? अगं युद्धाचं रणांगण आहे ते रणांगण, युद्धाचा आखाडा दिसतोय मला तर. आणि त्याच्यामुळं त्याला हे असे युद्धाचे सराव बघावं लागते, कारण मला तुझ्या संग लढाई खेळावं लागते ना दररोज, त्याची तयारी आहे. अगं तुला सांगितलं नाही का आता मी? अगं आपला हे घर आणि संसार, अगं तो सुद्धा एक युद्धाचा आखाडा आहे ग, रणांगण आहे, म्हणून तर मला तिथं प्रॅक्टिस करावं लागते. त्याच्यामुळं तर मी हे बघतो. हम्म
म्हणजे तुम्हाला काय मी दुश्मन राष्ट्र वाटले का? तुम्ही काय दुश्मन राष्ट्रासोबत राहतात का घरामध्ये? हा,
नाही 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 दुश्मन राष्ट्र कशाचं नाही, काय नाही काय नाही काय नाही, चुकलं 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 माझं चुकलं, आतापासून नाही बघणार.
म्हणजे काय? नाहीच पाहायचं.